आयुष्याच्या ह्या प्रवासात कितीतरी माणसे भेटली. नात्याची, बिननात्याची, कुणी पोटापाण्याच्या व्यवसायात भेटली, कुणी मैफिलीत भेटली, कुणाकुणाच्या बैठकीत सामील होण्याचे योग आले, कुणी प्रवासात भेटले, कुणी शेजारी म्हणून लाभले, कुणी आळीतले आळीकर, कुणी गावातले गावकर, कुणी जवळ आले, कुणी खेचून जवळ घेतले. काहींचे आकर्षण वाढले, काहींचे अचानक कमीही झाले. वर्ड्सवर्थच्या यारो रिव्हिजिटेड सारखी काही माणसे पुनर्भेटीत निरनिराळीच वाटली. काहींच्या वेव्हलेंथ पटकन जमल्या, काहींच्या नाही जमल्या. काहींनी कधीही न फेडता येणाऱ्या ऋणांचा भार अलगद खांद्यावर ठेवला. प्रत्येकाला हे असे कधी जवळीक तर कधी दुरावा अशा हेलकाव्यात तरंगणारे गणगोत लाभतच असते. माणूस कधीही एकटा नसतो. त्याने तसे असूही नये. एखाद्या एकांताच्या क्षणी, म्हणजे मी एकटा असताना मी विचार करतो की आपण हे इतके गणित शिकलोच का? इतके गणित शिकून आजही ते न शिकलेली भाजीवाली सतरा पैसे पाव किलोचे आणि एकोणचाळीस पैसे किलो म्हणजे सव्वा दोन किलोचे झाले हा हिशेब ती त्या भाजीची पिशवीत कोंबाकोंब करण्यापूर्वी संपवते.